दादर मठासाठी की त्यांच्या भक्तगणांचा स्वामींसाठी किती प्रेम आहे.
आज भक्तांची इतकी गर्दी जमलेली आहे मठामध्ये, लाईन इतकी लांब गेलेली आहे. <laughs> आमची व्यवस्था जशी होते तशी त्याप्रमाणे आम्ही करतोय.
दादर मठ हा गुरुपरंपरेतला मठ आहे. गुरूंचा आशीर्वाद या मठावरती आहे.
सगळं स्वामी भक्तांनी एवढा पाऊस असताना सुद्धा महाराजांच्या प्रेमापोटी आज इकडे येत आहेत. दर्शनासाठी एवढी लाईन लागली आहे. हे सगळं भक्तांचं स्वामींवरचं प्रेम आहे.
आज भर पावसामध्ये स्वामींची अनुभूती प्रत्येकाला आली असेल, म्हणून प्रत्येकजण इथे दर्शनाला जो आलेला आहे तो त्याला कधी ना कधी आयुष्यामध्ये स्वामींबद्दल अनुभूती आलेली असणार.
जवळपास हे 110 वर्षापूर्वीचं मंदिर मठ आहे, त्यामुळे खूप उत्सुकता आहे.
दर्शनासाठी भाविकांची एवढी प्रचंड गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे, त्याच्यामुळे आणि पाऊसही आहे, त्याच्यामुळे त्या भाविकांचा उत्साह दिसण्यात येतो.
आज माझ्या पतीचे जे काही प्राण आहेत, म्हणजे माझ्या बरोबर उभे आहेत, ते त्यांच्या कृपेनेच आहे. जे काही आहे ना ते सगळं माझ्या आयुष्यात स्वामींच्या कृपेनेच आहे.
माझा परवा ऍक्सिडेंट झालं असतं, मी पडले, दात पडला, पण हातापायाला लागले, पण पाय माझे वाचले. गाडी अजून जर रिवर्स आली असती तर माझे पाय गेले असते. स्वामींनी मला वाचवलं.
असं म्हणतात की स्वामी तिन्ही जगांचा आई विना भिकारी, पण मी असं म्हणेन की स्वामी तिन्ही जगाचा स्वामी विना मी भिकारी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
गुरुपौर्णिमा हा अत्यंत पवित्र आणि श्रेष्ठ दिवस. गुरूंनी आपल्यावर केलेल्या कृपेविषयी, काळजीविषयी, त्यांच्या असीम प्रेमाविषयी कृतज्ञता आणि आभार व्यक्त करण्याचा दिवस. दादर स्वामी समर्थ मठामध्ये स्वामी भक्त स्वामींच्या दर्शनासाठी आणि स्वामींवरील निस्सीम प्रेम व्यक्त करण्यासाठी भर पावसात मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वामींच्या दर्शनाने सर्व भाविक आनंदी आणि समाधानी झाले होते.
समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सर्वात प्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आज भर पावसामध्ये स्वामींची अनुभूती प्रत्येकाला आली असेल, म्हणून प्रत्येकजण इथे दर्शनाला जो आलेला आहे तो त्याला कधी ना कधी आयुष्यामध्ये स्वामींबद्दल अनुभूती आलेली असणार. माझं देखील बोलताना खूप मन भरून आलेलं आहे. स्वामींचे आशीर्वाद असेच सगळ्यांवर प्रत्येकावरती राहू दे आणि अशी स्वामींची कृपा पूर्ण जगावरती राहू दे.
आम्ही दर पौर्णिमेला स्वामींच्या इथे येतो मठात आणि स्वामींबद्दल आम्हाला चांगला अनुभव आहे आणि त्यासाठीच आम्ही दर पौर्णिमेला इथे येतो आणि त्यांच्यामुळे आमचं सगळे व्यवस्थित झालेलं आहे.
मी स्वामींच्या दर्शनाला दरवर्षी गुरुपौर्णिमेला म्हणा किंवा दर गुरुवारी म्हणा येतच असतो, पण स्वामींच्या दर्शनानिमित्त मी ह्यावेळी जे आलो आहे तर वेगळाच अनुभव आलेला आहे. एवढा पाऊस असताना सुद्धा आज सर्व लोक मुंबईतली आज सर्व ठिकाणी गर्दी करून आहेतच आणि दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी ही गर्दी गुरुपौर्णिमेला भरपूर प्रमाणात आहे.
दर्शन घेतल्यानंतर स्वामींचं जे प्रसन्नता भेटते आपल्याला स्वतःला, ती वेगळीच असते.
हे साधारण 2 तासापासून आम्ही या भर पावसामध्ये स्वामींच्या दर्शनासाठी खूप आतुर आहोत आणि जवळपास हे 110 वर्षापूर्वीचं मंदिर मठ आहे, त्यामुळे खूप उत्सुकता आहे.
खूप बरं वाटतं.
स्वामींचा दर्शन
2 तास उभे राहिले तरी मनाला समाधान वाटतं, शांत वाटतं.
काही कळलंच नाही, कारण आम्ही स्वामींचा जप आणि स्वामींच्याच गोष्टी करत, म्हणजे एक ते
दर्शन घेतल्यानंतर खूप समाधान वाटतं आणि इथे जे दर्शन पूर्ण भिजलंय ना तरी काही वाटत नाही, मन प्रसन्न आहे.
खूप छान वाटतं.
त्याच्यामुळे खूप अगदी खूप मनापासून आणखीन वेळ लागला तरी उभं राहायची तयारी आहे.
खूपच प्रसन्न वातावरण आहे.
उभ्या उभ्या आमचा सत्संग पण झालेला आहे इथे स्वामींचं
आणि अनुभव पण आम्हाला खूप आलेले आहेत, खूप अनुभव आलेला आहे.
Thank you.
प्रवचनाने.
नामस्मरण आमचं होतं बोलता बोलता, चालता चालता, त्याच्यामुळे खूप प्रसन्न झालं. आज असं वाटतं की दिवाळी हा सण च्या वरती स्वामींचं गुरुपौर्णिमेचं.
खरंच खरंच.
Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
मी आज सकाळपासून इथे उभे आहे लाईनीमध्ये. मला स्वामींची भरपूर प्रचिती आली आणि आज gurupornima आहे, तर त्यामुळे खूप इथे प्रसन्न वातावरण आहे. पाऊसही पडतोय, खूप छान वाटतंय इथे आणि स्वामींची खूप प्रचिती आली आहे, त्यामुळे इथे भरपूर आम्ही आनंदित आहोत, पण लाईनीत उभे आहोत.
स्वामींबद्दल बोलायचं झालं तर त्यांची जी प्रचिती आहे ती खूपच छान आहे, कारण की एवढ्या पावसामध्ये पण त्यांचे भक्त असे शांततेने त्यांच्या दर्शनासाठी रांगेत उभे आहेत की काय सांगू. ही सगळी त्यांचीच प्रचिती आहे, बस, बाकी काहीच नाही आहे. ओम स्वामी समर्थ.
एवढी लांब रांग लावून दर्शन भेटलं ते महत्वाचं आहे.
माऊली, मी आज केंद्रामध्ये तुमच्या मठामध्ये हे जहाजाचं लाकूड देत आहे लोकांना. हे भगवान विष्णूने स्पर्श केलेलं लाकूड आहे. भगवान विष्णू म्हणजे स्वामी, स्वामीने स्पर्श झालेलं लाकूड आहे. लोकांना बरकत येण्यासाठी हे खिशात ठेवल्याने लोकांची चांगली बरकत होते आहे. हे अनुभव आल्यामुळे आम्ही हे लाकूड वाटत आहे. आम्ही दिंडोरी केंद्र आमचे अप्पासाहेब मोरेदादा यांनी लॉकडाऊनमध्ये लोकांना लाकडं दिली होती, तर या टायमाला आम्ही फुकटमध्ये ही लाकडं लोकांना वाटत आहे. श्री स्वामी समर्थ.
मी आता दादरच्या स्वामींच्या मठाजवळच आहे, पण मठाच्या ह्या दर्शनासाठी भाविकांची एवढी प्रचंड गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे. त्याच्यामुळे म्हणजे आणि पाऊसही आहे, त्याच्यामुळे त्या भाविकांचा उत्साह दिसण्यात येतो. स्वामींबद्दलची आदर भावना हे सगळं काही दिसण्यात येतं. आणि बरेच भक्त स्वामींच्या दर्शनासाठी आलेले जे भक्तजण आहेत, आम्हाला असं एवढ्या पावसा म्हणजे अक्षरशः त्यांची प्रचिती प्रत्येकांना आढळून आलेली आहे, समजून आलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही इथे दर्शनासाठी आलेलो आहे आणि आम्ही स्वामी भक्त आहोत. आमची स्वामींवरती भरपूर श्रद्धा आहे आणि आम्हाला त्याच्यातून ते संकटामधून ते बाहेर काढतात हेही आम्हाला भरपूर आहे, मार्गदर्शन मिळालेलं आहे.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, या स्वामींच्या वाक्याची प्रचिती स्वामी भक्तांना पदोपदी येत असते. आपल्यावर कायम केलेल्या कृपेविषयी, सदैव घेतलेल्या काळजीविषयी, त्यांच्या असीम प्रेमाविषयी स्वामी भक्तांनी आभार मानले.
स्वामींच्या आशीर्वादाने आज खूप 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 म्हणजे आमच्या आयुष्यातलं जे आहे, जे काही दिलंय ते स्वामींमुळेच आहे आणि स्वामींमुळेच चाललेलं आहे. आज माझ्या पतीचे जे काही प्राण आहेत, म्हणजे माझ्या बरोबर उभे आहेत, ते त्यांच्या कृपेनेच आहे. जे काही आहे ना ते सगळं माझ्या आयुष्यात स्वामींच्या कृपेनेच आहे. shri swami samarth. स्वामींचा अनुभव भरपूर भरपूर म्हणजे खूप घेतलेला आहे आणि पहिल्यापासून आम्ही त्यांची भक्ती करते आणि ती ह्याच्या पुढे त्यांचा अशा कृपाशीर्वाद अखंड राहो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. shri swami samarth.
स्वामींबद्दल मी काय सांगू, त्यांचं जेवढं सांगाल तेवढं कमी आहे. पण आज खरोखर माझा पाय वाचले देवाने, स्वामींनीच माझे पाय वाचवले. माझा परवा ऍक्सिडेंट झालं असतं, मी पडले, दात पडला, पण हातापायाला लागले, पण पाय माझे वाचले. गाडी अजून जर रिवर्स आली असती तर माझे पाय गेले असते. स्वामींनी मला वाचवलं म्हणून मी आज पावसातही स्वामींच्या दर्शनाला आली आहे. shri swami samarth, shri swami samarth.
आज गुरुपौर्णिमा निमित्त बरेच भाविक वेळात वेळ काढून स्वामींसाठी एवढ्या पावसामध्ये उभे राहिलेत. म्हणजे खरंच स्वामींबद्दल त्यांच्या मनामध्ये एक खूप मोठी श्रद्धा भावना आहे. आणि मी माझा एक वैयक्तिक एक अनुभव तुम्हाला सांगू इच्छितो. 2023मध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये माझ्या आईला अचानक काही आजार झाला. तर तो आजार काय आहे काय नाही हे मला कळलं नाही, पण मी तत्काळ लगेच आमच्या फॅमिली डॉक्टरांकडे गेलो आणि त्यांना काही सांगितलं की आईला काही त्रास होतो आहे. तर त्यांनी मला काही हे सांगितले की तुम्ही ह्यांचे टेस्ट करून घ्या लवकरात लवकर, मला काही थोडं विचित्र वाटतं आहे त्यांच्याबद्दल. तर मी वेळ न दवडवता टेस्ट बऱ्याचशा करून घेतल्या आणि त्याच्यानंतर मलाही फार भीती वाटू लागली. तर मी स्वामींना प्रार्थना केली की स्वामी, हे काय आलेलं संकट आहे तुम्हीच दूर करा, तुमच्याशिवाय मला कोणी नाही आहे. तर मी चांगल्या डॉक्टरांकडे बोरिवलीमध्ये एका गेलो आणि त्यांना ॲडमिट केलं. तर त्यांनी म्हणजे ते असे डॉक्टर होते बोरिवलीचे की 5 डॉक्टरांमध्ये त्यांचं एक हार्ट स्पेशलिस्ट होते. नुकतेच ते जर्मनीवरून त्यांचे व्हिजिट करून मुंबईला आलेले. तर त्यांनी मला 1 वाजता बोलून सांगितलं की मला असं वाटतं की तुझ्या आईला ब्लॉकेज आहेत. तर माझे हातपाय तिथे गळाले आणि मी परत पुन्हा एकदा स्वामींना मनापासून प्रार्थना केली, स्वामी मला कोणी नाही आहे, तुम्हीच मला यातून वाचवा. तर नंतर ते अर्ध्या तासाने बाहेर आले म्हणजे एवढा अनुभवी डॉक्टर मला सांगतात की त्यांना ब्लॉकेज आहेत, पण त्यांनी त्यांची टेस्ट केल्यानंतर त्यांनी सांगितलं मला वाटतं की तुझ्या आईला ब्लॉकेज नाही आहेत आणि इथून पुढे होणारही नाहीत. तसेच मी स्वामींच्या रूपात असलेल्या डॉक्टरांच्या पायाशरणी गेलो, त्यांच्या पाया पडलो आणि स्वामींना प्रार्थना केली की तुम्ही यातून मला वाचवलं. आणि खूप मोठा हा अनुभव आहे मला. आणि स्वामी असं म्हणतात की स्वामी तिन्ही जगांचा आई विना भिकारी, पण मी असं म्हणेन की स्वामी तिन्ही जगाचा स्वामी विना मी भिकारी.
स्वामी म्हणजे कायमच सोबत असतात. आत्ताही माझ्या भावाची तब्येत ठीक नसताना म्हणजे जो अनुभव आला आहे की स्वामींचं कंटिन्युअसली नामस्मरण केल्यानंतर जे त्याला रिलीफ वाटलं किंवा बरं वाटलं, त्यामुळे स्वामींचं तर कायमच नाव मुखात असतं. अजून अनुभव म्हणजे बरेच आहेत स्वामींचे की प्रत्येक संकटात ते असतात, धावत घेतात किंवा नामस्मरण केलं की बऱ्याच वेळा उपयोगी पडतं.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ब्रह्मांड नायक स्वामी समर्थांच्या दर्शनाला असंख्य भाविक उपस्थित होते. यावेळी पावसाने देखील जोर धरला होता. अशा परिस्थितीत स्वामी भक्तांसाठी दादर मठाच्या व्यवस्थापनाने उत्तम असे नियोजन केले होते, जेणेकरून स्वामी भक्तांना दर्शन घेण्यास सोयीस्कर झाले.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आजचा गुरुपौर्णिमेचा दिवस, त्यातून रविवार, त्याच्यामुळे आपण बघताच आहात की गर्दी किती झालेली आहे मठामध्ये. आज एवढा बाहेर पाऊस पडतोय तरी आज सकाळ 5:30 पासून आपल्या मठात गर्दी आहे. हेच दाखवतं की दादर मठासाठी की त्यांच्या भक्तगणांचं स्वामींसाठी किती प्रेम आहे ते. ह्याच्यावरनं आम्ही जास्ती काय सांगणार, आपण गर्दी हीच बोलते. मठाची आज जे प्रेम आहे मठाबद्दल हे या गर्दी स्वरूपच तुम्हाला दिसत आहे.
आज गुरुपौर्णिमेनिमित्त मठात प्रचंड गर्दी झालेली आहे. मठाची सर्व सेवेकरी, ट्रस्टी मंडळ, त्याचप्रमाणे कर्मचारी सगळे पूर्ण कार्यरत आहेत आणि आमचा सगळा प्रयत्न आहे की लवकरात लवकर सगळ्यांना दर्शन व्हावं, यासाठी सगळे प्रयत्न करत आहेत. तर आणि भक्त व्यवस्थित दर्शन सुद्धा घेत आहेत आणि वेळेत आम्ही प्रयत्न करत आहोत की लवकरात लवकर सगळ्यांना दर्शन होईल त्यासाठी.
shri swami samarth. आज दरवर्षीप्रमाणे रविवार असल्यामुळे आज भक्तांची इतकी गर्दी जमलेली आहे मठामध्ये, लाईन इतकी लांब गेलेली आहे. <laughs> आमची व्यवस्था जशी होते तशी त्याप्रमाणे आम्ही करतोय.
गुरुपौर्णिमेनिमित्त दादर मठामध्ये आज सकाळी 6:30 वाजता लग्नोत्सव झाला स्वामींच्या पादुकांवरती आणि तुम्ही आज पाहताय की सकाळपासून आज गर्दी आहे, अलोट गर्दी आहे. दादर मठ हा गुरुपरंपरेतला मठ आहे. गुरूंचा आशीर्वाद या मठावरती आहे. दादर मठ हा 1910 पासून महाराजांनी मठ इथे स्थापन केला, बाळकृष्ण महाराजांनी. लोकांची गर्दी अफाट आहे. आज गुरुपौर्णिमेनिमित्त लोकांनी नुसतं आज एवढी गर्दी झाली आहे, बाहेर पाऊस पडतोय, पण लोक काही थांबत नाही आहेत. ही लोकांची आस्था आहे.
आज gurupornima आहे तरी पण रविवार असून खूप गर्दी झालेली आहे.
भक्तांची गर्दी मी बघत असाल, सगळं स्वामी भक्तांनी एवढा पाऊस असताना सुद्धा महाराजांच्या प्रेमापोटी आज इकडे येत आहेत, दर्शनासाठी एवढी लाईन लागली आहे. हे सगळं भक्तांचं स्वामींवरचं प्रेम आहे, हे तुम्ही बघत असाल. आणि सगळे सेवेकरी, आमचा स्टाफ, मठातले कर्मचारी हे सगळे मनापासून मनोभावे सेवा देत आहेत त्यासाठी आणि जेवढे पण स्वामी भक्त त्यांचे मनापासून आभार.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
गुरु हा सर्वश्रेष्ठ असून तोच तुम्हाला जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून तुमची सुटका करून तुम्हाला पैलतीरी नेतो.
महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
भोळा भाबडा स्वामीराया अक्कलकोटी, भक्त येऊनी कधी ना रिकामी जाई, जो आला स्वामीदारी त्याची झोळी सुखाने भरून जाई.
समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी
swami samarth, shri swami samarth.
Shri swami samarth जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.